नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. आताची ब्रेकिंग न्यूज उल्हासनगर 5 जॅकी प्लाझा हॉटेलच्या बाजूला लक्ष्मी नारायण बिल्डिंगच्या टॅरेसवर भेटली जळत असलेली बॉडी. अग्निशमन घटनास्थळी पोहोचून आगीवर केला काबू व हिललाईन पोलीस अधिकारी पोहोचले घटनास्थळी. बिल्डिंगचे रहिवासी बोलत आहे की हा बिल्डिंगचा रहिवासी आहे. आता पोलिसांचा तपास सुरू, अजून अस्पष्ट. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.